लागतील आणि मग अशी कॉम्पिटिशन होईल, पण काही कॉम्पिटिशन आहे. आणि एक ओडोनिलचा आहे, हा संपतच आला आहे, तर याला संपवून टाकते ट्रिमरनी.
मारून देते. नाही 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 नाही.
मला मारतोय की सोना खरंच? तो चष्मा काढ आणि आंघोळीला जा. घरी असतं, पण कापड कसा मारायचा ना, म्हणजे कापड मारण्यासाठी आधी ते सामान उचला. Hey everyone, very good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. चला, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सुरुवात जरी लेट झाली असली ना तरी आजची सुरुवात काय माहिती मला मस्त वाटतंय, एकदम फ्रेश वाटतंय. आणि स्वयंपाक झाला नाही आहे, नाश्ता अजून झालेला नाही आहे, 11:15 वाजले, त्यामुळे आता मी नाश्ता काही करत नाही, डायरेक्ट स्वयंपाकाचीच तयारी करते. फक्त कुकर लावून झाला आहे माझा. आणि आज छोले, राईस आणि चपाती करणार आहे, पुरी वगैरे काय करणार नाही आहे, कारण अजूनपर्यंत काही ठीक झालेलं नाही आहे, रियांशचं पण आणि माझं पण. आणि उशीर याच्यामुळे झाला की काल रात्रीची मॅच खूप वेळपर्यंत चालली आणि शेवटचा टप्पा असा होता की काय होईल काय होईल हे सगळं चालू होतं. आणि ॲक्च्युली ना मला सुपर ओव्हर बघायचा होता, कारण याआधी मला आठवत नाही की मी सुपर ओव्हर बघितला असेल, पण कायच बोलू होतं, तो सुपर ओव्हर होता की तशीच मॅच जिंकली असती ते परवडलं असतं. असा सुपर ओव्हर मला नव्हता बघायचा. मला असं वाटलं की मस्त चौके छक्के लागतील आणि मग अशी कॉम्पिटिशन होईल, पण काही कॉम्पिटिशनच नव्हती सुपर ओव्हरमध्ये. जाऊ दे. तर रियांश आणि अश्विन दोघंजणं गेले आहेत. म्हणजे रियांशसाठी हेअरकट करण्यासाठी खूप दिवस झाले त्याचं चालू आहे. हा सॅटर्डे जातो, संडे जातो, आजारी <laughs> पडणं होतं, त्यामध्ये दिवस गेले. फायनली आज म्हटलं जाऊ नये, नाहीतर शाळेत असं आहे ना, म्हणजे वर्गात बसता येतं, क्लासमध्ये बसता येतं, पण स्पोर्ट्सवाले जे सर आहेत ना ते मला त्यांचं जास्त आवडतं, ते जास्त ऑब्झर्व करतात, नेल्स वाढले आहेत का, शूज व्यवस्थित नाही आहे का, हेअर हे म्हणजे हेअर वाढले आहेत का, हे सगळं ते चेक करतात. आणि मग त्याला एक दोन वेळा साईडला बसवलं, म्हणून आज त्याचं असं होतं नाही मम्मा आज जायचं आहे. सो आता उशिरा का असेना पण त्याला पाठवलं आहे, एकदाची हेअरकट होऊन जाईल. आणि खूप काही असं नाही आहे, बाहेर तर जाणारच नाही, आज भरपूर असा पाऊस आहे. काल रात्रीच एवढा जास्त पाऊस पडला की माहिती नाही, मला वाटतं यावेळची शॉपिंग ना सगळी ऑनलाईनच करायची आहे, करावी लागेल, कारण अजूनपर्यंत काही पाऊस थांबलेला नाही आणि इच्छाच होत नाही म्हणजे खूप लांब जायची, किंवा जवळ तरी आपण एक वेळ जाऊन येऊ शकतो. पण मला पिंपरीत तर जायचं आहे, एकदा मी जाऊन येईल पिंपरीत. आणि बाकीचं मला साडी शॉपिंग करायची होती, काय माहिती काय कसं होणार आहे की ऑनलाईनच सगळं करावं लागेल. सो असो, चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. मी सुरुवातीलाच खूप जास्त बोलले, चलो. आणि मी ना मोस्टली आंघोळीनंतर घर पुसत असते, म्हणजे लादी पुसून घेते. तर बऱ्याच जणांना वाटतं की असं का, म्हणजे याच्या मागे काही शास्त्र किंवा काही कारण आहे का, तर खरंच काहीच कारण नाही आहे. एक मला जे पटतं ते कारण म्हणजे मला फ्रेश वाटतं आणि त्यानंतर मग मला असं वाटतं की चला घरही एकदम फ्रेश वाटेल, छान दोन्ही फॅन लागतील, मस्त हवा चालते आणि फ्रेश वाटतं म्हणून हे सगळं आहे. आणि असं काही नाही आहे, मी आंघोळीच्या आधी पण पोछा करते, पण मोस्ट ऑफ the time मी हाच विचार करते की मी फ्रेश झाली आहे, आता मला मस्त घर एकदम चकाचक वाटलं पाहिजे म्हणून मी नंतर करते. That's it. असं मस्त फ्रेश वाटतं म्हणून. आणि त्यानंतर ना आता मस्त असा रूम फ्रेशनर मारून घेते. तर माझ्याकडे यार्डलेचा आहे आणि एक ओडोनिलचा आहे, हा संपतच आला आहे तर याला संपवून टाकते आता. आणि आता मस्त फेस्टिव्ह सीझन आहे तर तशीही साफसफाई चालू असते आपली. तर साफसफाई झाल्यानंतर हे रूम फ्रेशनर मारलं ना की आणखी जरा बरं वाटतं. तर मी हे दोन्ही आहे ना टॅग करते, किंवा गेस्ट येणार असतील, कोणी येणार असेल तर पण आपण हे मारू शकतो. छान वाटतं, एकदम मस्त सुगंध येतो. खूप वेळ नाही राहत, पण तरी पण कोणी येणार असेल तर थोड्या वेळापुरती, काही तासांपुरती मस्त वाटतं, असा काही कुबट वास वगैरे येत नाही. तो दोन्ही आहे ते मी टॅग करते. चला का काय आणलं? पप्पा कुठे आहे?
पप्पा नाही आहे.
बघू दे शोना.
पप्पा आहे रे.
अरे शिट, मी फोन करायचंच तुला विसरून गेले. मी म्हणत होते की तू ते हे इथून अशी लाईन करतात ना, ती करून यायची ना, तुझी पडत नाही तर. तुला कसं नाही समजत?
सोड ना, नाही मला नाही करायचं, पप्पा नाही म्हणतात.
पप्पानी का नाही म्हटलं? पप्पानी का नाही? मी विसरले यार फोन करायची. हे बघ इथून अशी लाईन करायची ना, तुझं दिसतच तर नाही केस.
काय काय कुठून कुठून?
हे बघ इथून असा भांग पाडतो ना आपण, तुझा भांगच नाही दिसत, ती लाईनच नाही दिसत, म्हणून म्हणत होते की अशी लाईन करून ये एक.
सोडा, हे बघ दिसतंय.
<laughs> बघू दे कसा दिसतो आता, एकदम वेगळा दिसतो ना. पहिले असे एकदम मोठे मोठे केस आणि आता वेगळा दिसतो.
आता बघ भांग करून, अरे चांगलं दिसतं.
पप्पा कुठे गेले? पप्पा
पप्पा ते गाडी धुवायला गेले.
गाडी धुवायला गेले. हां, आत्ता एकदम स्मार्ट दिसतोय बघा. बघा आता कसं दिसतंय. थोडंसं पाणी लावून आला ना. हां, पण तो नेहमीच थोडी पाणी लावू शकतो.
हो
बघू दे.
तर थांब ना.
खूप सिल्की हेअर आहे ना रियांशचे, त्याच्यामुळे असा भांगच नाही दिसत.
हा
आणि मला वाटतं असं अशी एक लाईन मी मारून देऊ का ट्रिमरनी?
नाही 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 नाही.
मी मारून देते ट्रिमरनी, मला मारता येते शोना खरंच. तो चष्मा काढ आणि आंघोळीला जा, जा कपडे साईडला काढून ठेव, जा आंघोळीला. इकडे जा, गिझरवाल्या बाथरूममध्ये जा. रियांश लवकर, इकडे तिकडे नको फिरू प्लीज, केस पडतात. हे बघ शोना किती मोठा आहे.
हा काय ते?
हा तेजपत्ता किती मोठा आहे ना, हा मी दाखवत होते. आणि आम्ही केरळला गेलो होतो तेव्हा भरपूर असे खडे मसाले मी आणले होते. त्यातलंच हे तेजपान, त्यानंतर सिनामिन स्टिक होती, काही खडे मसाले होते. आणि खरंच केरळचे मसाले खूप मस्त आहे.
वेलची तर इतकी मस्त होती ना, सगळी अगदी ठस्स भरलेली. आणि जे सामान आणलं होतं ते पण मला थोडंसं काढून ठेवायचं होतं, तर रियांशची थोडीशी हेल्प घेतली. आणि तुपासाठी जे स्पेशली मी भांडं आणलेलं आहे ना काचेचं, तेल किंवा तूप दोन्हीही वस्तू आपण त्यात काढू शकतो. तर मला तर ते खूप आवडलं, कारण रोज मला चपात्यांना तूप लावायची सवय आहे आणि मग ते चमचाने घ्यावं लागते, चमचाने मग ते चपातीवर लावावं लागते. त्यापेक्षा असं ब्रशवालं भांडं असलं की आता चपात्यांना तूप लावायचं टेन्शनच नाही, ते वाटीमध्ये काढायची गरज नाही आणि चमचा परत तुपात किंवा तुपाचं आता एवढं मोठं भांडं ठेवायची गरज नाही आहे. मस्त मिळालं आणि हे ऑनलाईन पण आहे, मी टॅग करते. आज जे जे प्रोडक्ट सांगणार आहे ना ते सगळे टॅग करते, कारण आता तुम्हालाही शॉपिंग करायची असेल तर या पिरियडमध्ये तुम्ही करू शकता. त्यानंतर खूप दिवसानंतर आज मी शेवया बनवणार आहे. पहिले तरी मी रेग्युलर बनवायचे, पण आता कसं साखर किंवा गोड खाण्याचं प्रमाण खूप कमी झालं आहे, त्यामुळे खूप कमी बनतं. पण आज खूप दिवसानंतर शेवया बनणार आहे. आणि त्यानंतर नॉर्मल जे मी सकाळी सांगितलं तो स्वयंपाक. व्हिडिओच्या सुरुवातीला मी बोलले होते की आज माझा मूड चांगला आहे आणि टायटलमध्येही तुम्ही बघितलं की आपण काय झाल्यावर पस्तावतो, तर आता त्याच्याबद्दल सांगते. आता पिरियड्समध्ये ना थोडासा हलका त्रास होतोच, म्हणजे थकवा, डोकंदुखी, पोट दुखतं किंवा खूप वैतागल्यासारखं वाटतं आणि हे सगळेच जण अनुभवतात, यात काहीच नवीन नाही आहे. पण यावेळी ना थोडंसं जरा वेगळं होतं, म्हणजे जास्त तीव्रता होती. मूड स्विंग्स तर कायच सांगू तुम्हाला, म्हणजे इतके जास्त होते की क्षणभर वाटायचं सगळं ठीक आहे, लगेचच राग यायचा, चिडचिड व्हायची आणि अगदी कुठलंच काम करावंसं वाटत नव्हतं आणि नुसतं पडून राहिलं तर ते पण आवडत नव्हतं, म्हणजे माझं मनच शांत नव्हतं. घरात जराही पसारा दिसला की तो अगदी डोळ्यात खुपायचा आणि हे इथे का ठेवलं आहे, ते तिथे का ठेवलं आहे, हे असं का आहे, तसं काय आहे, या विचारांनी या बडबडींना मीच त्रासले होते आणि माझ्यामुळे घरातलेही त्रासले होते. आणि स्पेशली अशा वेळी काय होतं माहिती आहे, आपल्या सहज ना ते लक्षातही येत नाही, पण आपल्या रागाचा किंवा चिडचिडीचा भार जो आहे तो सहसा ना लहान मुलांवर आपण टाकतो. म्हणजे मोठ्यांना कसं ओरडायला जरा जपून वागावं लागतं, त्यांना उघडपणे आपण काही बोलू शकत नाही, पण लहान मुलं कशी आपलीच असतात, आपल्यापेक्षा लहान असतात आणि आपल्याला समजून घेतील किंवा सहन करतील अशी एक आपली ना भावना असते. त्यामुळे त्या निरागस मुलांवर आपला राग निघतो. एखादं वाक्य म्हणा, एखादं टोमणा, कधी कधी एक फटकाही मारला जातो आणि रागाने चिडचिडीने बोलतोही आपण. पण नंतर जेव्हा आपलं मन शांत होतं ना तेव्हा आपल्याला खूप पस्तावल्यासारखं वाटतं किंवा खूप अपराधी वाटतं. कधी कधी तुम्ही सुद्धा ऑब्झर्व केलं असेल की चुकून आपण मुलांना बोलतो, ओरडतो, कधी कधी मारतो आणि नंतर बघा मग आपली काय अवस्था होते. असं वाटतं की उगाचच ओरडलो, तो काहीच चुकला नव्हता, माझाच मूड बिघडलेला होता. आणि नंतर ते जे आहे ना पश्चातापाचं वजन खूप जड वाटायला लागतं. म्हणून यावर मी एक खूप सुंदर उपाय करते.
राग येणं, चिडचिड होणं स्वाभाविक आहे. आपण त्या भावनांना जशा येतात तशा व्यक्त करतो आणि त्या निघूनही जातात. पण त्या भावनांमध्ये किंवा त्या मनस्थितीमध्ये आपण काही बोललो असेल, काही केलं असेल, त्याचा परिणाम जास्त काळ टिकू नये यासाठी ना ती वेळ जरी गेली असेल तरीसुद्धा लहान मुलांशी किंवा मोठ्यांशी मन मोकळ्यापणाने बोलणं, प्रेमानं बोलणं खूप महत्त्वाचं असतं. त्यांना सॉरी म्हणणं की माझाच मूड बिघडला होता, तुझं काहीच चुकलं नव्हतं, मलाच राग येत होता. आणि हे काही कमजोरीचं लक्षण नाही आहे, ही आपली जबाबदारी आहे. कारण लहान मुलांचं मन ना आपली प्रत्येक भावना टिपत असतं आणि त्यांना रागाची जास्त आठवण राहत नाही, पण आपलं प्रेम, आपली समजूत, आपले शब्द हे कायम लक्षात राहतात. त्यामुळे आपण चुकलो असेल तर नंतर सॉरी म्हणणं खूप महत्त्वाचं आहे. रागवलात, ओरडलात, चुका झाल्या तरी नंतर त्या सावरल्या पाहिजे, एवढंच मला म्हणायचं आहे. कारण प्रेम हे असतंच, चुका होतात पण त्यावर प्रेमाने मलम लावला की नातं आणखी जास्त घट्ट होतं. आणि हे आपल्या सगळ्यांसोबतच होतं. आपण रागावतो, ओरडतो, पण नंतर आपल्यालाच पश्चाताप होतो. काय पटकन सॉरी म्हणायचं आणि मुलांना जवळ घ्यायचं, यामुळे आपलंच मन हलकं होतं, कारण त्यांना यातलं काही कळत नसतं. मोठे एक वेळ समजून घेतील. तर मी अशी करते, तुम्ही असे करता का नक्की सांगा, आणि करत नसाल ना तर यापुढे नक्की करत जा. पावसाळ्यात जास्त धूळ येत नाही, पण असं अजिबातच नाही आहे की धूळच येत नाही. आणि त्यातल्या त्यात संध्याकाळचा झाडू झाल्यानंतर एक कापड जरी मारायचं म्हटलं ना तरी हे एवढं सगळं आधी उचलावं लागतं. म्हणजे या TV युनिटवर ना शोपीसची गरजच नाही आहे, हेच आमचे सध्याचे शोपीस आहेत. आणि कधी कधी आता तरी कागद दिसत नाही आहे, कागद असले तर त्याला अजिबात हात पण लावायला देत नाही. आता मला हे माहीत नाही हे काय लॉजिक आहे किंवा त्याला काय बनवायचं आहे, मोठा छोटा आणि त्यानंतर अशी लाईन. पण आता यावर आहे धूळ आणि मला थोडंसं क्लीन करायचं आहे. आणि हे ड्रॉवर ओपन करून बघितलं ना, नुसतं पसारा आहे, पसारा. पसारा म्हणजे <laughs> त्याच्यासाठी कामाच्या वस्तू आहे, आपल्यासाठी तो पसारा आहे. पण ठीक आहे, अजून किती वर्ष करेल ना, आणखी 2-4 वर्ष करेल. हा एक ड्रॉवर, दुसरा ड्रॉवर आणि तिसऱ्या ड्रॉवरमध्ये स्पेशली बघा तुम्हाला दाखवते क्राफ्ट बनवायसाठी. हे बघा, ज्या रफ बुक आहेत किंवा मागच्या वर्षीच्या बुक्स आहेत ना, त्याच्या ऑलरेडी पेजेस फाडून ठेवलेले आहे, म्हणजे वेळेवर फाडायची पण गरज नाही. इकडून घेतले की डायरेक्ट क्राफ्ट बनवता येतो. हां, आणि मला माहिती आहे हे सगळ्यांच्याच घरी असतं, पण कापड कसा मारायचा ना, म्हणजे कापड मारण्यासाठी आधी ते सामान उचला, त्यानंतर मग कापड मारा. काय लॉजिक आहे आता यातून हे काय बनवायचं आहे खरंच आपल्याला कळत नाही मुलांचं ना. आणि यामुळेच कधी कधी ना इच्छा असतानाही कापड मारायचा राहून जातो. म्हणजे एक असा नुसतं कापड मारायलाही ना एका मिनिटासाठी 10 मिनिटं लागतात. हे बघा इथे पण खूप असा पसारा आहे, नुसतं कचऱ्याने <laughs> ड्रॉवर भरलेला आहे असं वाटतं.
अशी फार अशी cleaning करायची नाही आहे, पण असं असतं ना की झाडू झाल्यानंतर चला एखादा कपडा मारून घेते, धूळ दिसते आणि स्पेशली असा मोकळा टेबल असला की तो लवकर पुसला जातो, पण त्यावर जर सामान असेल तर मग काही खरं नाही. खूपदा आपण पसारा पसारा म्हणतो, पण ॲक्च्युली खरं सांगू पसारा नाहीच आहे तो, त्यानेच आपल्या घराचं गोकुळ झालेलं आहे. आणि जसं मी बोलले की 2-4 वर्षानंतर हा काही जो पसारा, सो कॉल्ड पसारा आपण त्याला बोलतो, टॉईज म्हणा किंवा कागद म्हणा, क्राफ्ट म्हणा, त्याच्या जागी फक्त आणि फक्त बुक्स दिसतील. आणि तेव्हा आपण हे सगळं मिस करू की इकडून तिकडून उड्या मारणं, आपल्याशी बोलणं, गप्पा करणं, मम्मा मम्मा करणं. हे मुलं मोठी झाली ना की आपण मग मिस करतो आणि आपल्याला आत्ता ते खरं वैतागवाणं वाटतं किंवा आपल्याला कामं वाढली आहेत हे सगळं वाटतं. पण ॲक्च्युली लहान मुलांमुळे खरं तर घराचं गोकुळ झालेलं असतं, घराला घरपण असतं. मग काय सगळेजण आपापल्या कामांमध्ये बिझीच असतात, एकमेकांना बोलायला पण वेळ नसतात मुलं मोठी झाली की. तर असो, हे सगळ्यांच्याच घरामध्ये असतं. पसारा म्हटला नाही पाहिजे, पण काय म्हणणार ना मग त्याला आता. तर असा काही शब्द आठवत नाही म्हणून आपण सरळ त्याला पसारा म्हणतो. असो, तर हा टेबल पण ॲक्च्युली खूप भरलेला असतो, आता तरी त्याच्यावर नाही आहे. जे काही कागद होते थोडेसे ते पण मी टाकून देणार आहे, बरेचसे पेपर्स आहेत त्याच्याकडे. आणि हे पण तर आहेच की जागा मोकळी असली तर लवकर cleaning होते आणि खूप सामान असेल तर मग आपण ती cleaning च करायला घेत नाही. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी बोलले होते की तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही मला इन्स्टाला विचारा. तर बऱ्याच जणांनी मेसेज केले आणि सगळ्यांची उत्तरे मी दिली. खूप साधे प्रश्न होते, ॲपबद्दल, पेमेंटबद्दल, माझ्या नाही त्यांच्या पेमेंटबद्दल, मॉनिटायझेशनबद्दल, त्यानंतर जे मी वापरते शूट करण्यासाठी कॅमेरा म्हणा, मोबाईल म्हणा किंवा स्टँड म्हणा, माईक म्हणा, याबद्दलचे, ॲफिलिएटबद्दलचे प्रश्न होते. तर ॲफिलिएटचा मी वेगळा व्हिडिओ शेअर करेल. आणि छान वाटलं सगळ्यांनी प्रश्न विचारले. आणि अजूनही सांगते की काही क्वेरी असेल तर तुम्ही मला इन्स्टाला विचारा. तेवढं म्हणजे जेव्हा बघेल ना मी तेव्हा त्या मेसेजचा रिप्लाय नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर आता तू लिपस्टिक कोणतं वापरतेस हे पण विचारलं, तर सध्या तरी मी ना रोजसाठी हे जस्ट हर्ब्सचे लिपस्टिक वापरते आणि छान आहेत डेली यूजसाठी. आणि दुसरं म्हटलं तर माझ्याकडे मेबेलिन आणि मनीष मल्होत्राचे लिपस्टिक आहे. आणि कसं आहे, खूप सारे लिपस्टिक आता मला घ्यायचे पण नाही आहे, कारण खूप असले की मग ते कोणतं लावू आणि कोणतं ठेवू असं होतं. त्यापेक्षा आता हे दोन बऱ्यापैकी अर्धे तरी झालेलं आहे आणि हे महाग आहे ना, त्यामुळे मी असं खूप अजून महागाची खरेदी काही करत नाही. खूप सारे असले की त्याची डेट जाते, ते पडून राहतात. हे पण छान आहे, जस्ट हर्ब्सचे पण छान आहे डेली यूजसाठी. आणि माझ्याकडे हे लिक्विड लिपस्टिक आहे मेबलिनचं, हे पण छान आहे. ॲक्च्युली याचा ना दोन लिपस्टिक होते पण ते कुठे गेले काय माहिती, काही दिसत नाही आहे. याचा असा 3चा कॉम्बो होता, पण जे काही लिपस्टिक आहे ते चांगला ब्रँड आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. तर मी टॅग करते, जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही यापैकी घेऊ शकता.
त्यानंतर एक पार्सल मला रिसीव्ह झालं ॲमेझॉनवरून ना. मी हे कॉक्रोच मारण्यासाठी एक औषध मागवलं आहे. त्यामध्ये अशा 6 डब्या आहेत. आता याबद्दल मी काही सांगू शकत नाही जोपर्यंत मी हे वापरत नाही. वापरल्यानंतर खरा ॲक्च्युली रिझल्ट कळेल की खरंच याने कॉक्रोच मरतात का किंवा खरंच उपयोगाचं आहे का. उपयोगाचं वाटलं तर मी लिंक त्याची शेअर करेल. नंतर डिनरमध्ये खूप जास्त बनवायचं नव्हतं, म्हटलं चला आज खूप दिवसांनी ढोकळा बनवूया. आणि तेवढ्यात अश्विनचा फोन आला. अश्विन बाहेर गेले होते, मित्र भेटले आणि खूप फोर्स केला म्हणून ते मित्रांसोबत बाहेर जेवायला गेले. आणि बरंच झालं, कारण ढोकळा इतका बिघडला होता ना आजचा. मी बेकिंग सोड्याच्या जागी ना बेकिंग पावडर टाकलं आणि माझं अजिबातच लक्ष नाही, त्यामुळे खूप अशी चपटी वडी झाली होती. आणि बरंच झालं अश्विन बाहेर गेले जेवायला. तसे तर ते जातच नाही, बाहेर जायचं असलं तर आम्ही तिघं सोबत जातो, नाही तर मग घरीच असतं. पण ठीक आहे, एखाद्या वेळी गेलं ना की मला पण चांगलं वाटतं, की असं वाटतं की चला एन्जॉय करू देत. आणि मी ढोकळा खात असतानाच मैत्रिणीचा फोन आला की चल आज जाऊया गरबा करायला. इतक्या पटापट केलं बघा, रियांशचा ढोकळा खाणं चालूच आहे आणि मी खाऊन पण झालं, तयार पण झाले. पण पाऊस काही थांबायला तयार नाही, बरोबर वेळेवर सुरुवात झाली. आता पाऊस कधी थांबतोय याची वाट बघतोय. एवढे आणि तयार झाली होती आज मी, मस्त जाईल म्हटलं. थोडा वेळ का असे ना, माझ्याकडे ड्रेस तर नाही आहे, पण म्हटलं चला मस्त तयार होऊन जाऊया. पाऊस येत होता, पण जशी जायची वेळ झाली ना तसे पावसाने जोर धरला आणि जास्त जोरात पडायला लागला. मग काय सगळंच कॅन्सल झालं. अजूनही आवाज आहे, जे खेळणारे आहे ते पावसात खेळत असतील, पण आज जशी पाहिजे तशी म्हणजे गर्दीच दिसत नाही आहे. थोडेफार लोकं दिसत आहेत पण काही गर्दी नाही आहे. पण तरी गेलो असतो, थोडंसं एन्जॉय झालं असतं. आणि आज मला जरा बरं वाटत होतं, म्हणजे मूड स्विंग्स आज नाही झाले माझे. तर म्हटलं जाऊन येते, पण काही झालं नाही. शेवटी आता खूप वेळ वाट बघितली, 10 वाजायला आलेत, आता काही जाणं शक्यच नाही आहे. जाऊ दे, आता उद्या बघूया परत. उद्या पण संडे आहे आणि बघू, जाणं झालं तर जाऊ. उद्या तर उलट जास्त पाऊस दाखवतोय, उद्या पूर्ण दिवसभर पाऊस आहे. तर पाऊस थांबला नाही तर काहीच होणार नाही आहे. या वर्षीची नवरात्र ही अशीच जाणार आहे बहुतेक. असो, चला आता Kitchen तर मी सगळं आवरलं. आज ढोकळा केला होता आणि आजचा ढोकळा इतका खराब झाला ना, म्हणजे मी तुम्हाला तो जवळून दाखवूही शकली नाही, एवढा खराब झाला आहे आज ढोकळा. रेसिपी तर मी शेअर केलीच नव्हती, पण खूप खराब झाला आहे आजचा ढोकळा. चवीला पण तो फुलला पण नाही, कसा तरी आम्ही दोघांनी खाल्ला, कारण सकाळचं खायचं नव्हतं, सकाळचं होतंच पण नव्हतं खायचं, कसा तरी तो ढोकळा खाल्ला. आणि जायचं होतं म्हणून सगळं पटापट आवरलं, पण शेवटी जायला नाही मिळालं. असं उद्या जाणं झालं किंवा त्याच्यानंतर जाणं झालं तर कधी मग पुढे जाऊच. तर चला आता मी व्हिडिओला इथेच एंड करते. आणि आज ना तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर प्रयत्न केला आहे की मोस्ट ऑफ the आहे ना मी व्हॉइस ओव्हर न करता असं रिअलमध्ये म्हणजे असं समोरासमोर तुमच्याशी, खूप आवाज येतोय बहुतेक आता, समोरासमोर बोलण्याचा प्रयत्न केला आहे. सो कसा वाटला हा चेंज, असं आवडेल की व्हॉइस ओव्हर जास्त आवडतो हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चलो बाय बाय.